नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. कोल्हार खुर्द येथे बैलपोळा उत्साहात. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. सध्याच्या आधुनिक युगामुळे यांत्रिकीकरणाचं प्रमाण जास्त वाढलंय, त्यामुळे शेतीची मशागत ट्रॅक्टरच्या सहाय्यानं केली जाते. त्यामुळे बैलांची संख्या कमी झाली आहे. येथील प्रगतिशील शेतकरी कारभारी अनाप यांनी आजही बैलजोडींची जपवणूक केली आहे. येथे मोजक्याच शेतकऱ्यांकडे बैलजोडी आहे. या शेतकऱ्यांनी आपली बैल सजवून गावात मारुती मंदिर येथे आणून संपूर्ण गावात फेरी मारून घरी आल्यावर पूजा करण्यात आली. यावेळी सुभाष अनाप, मच्छिंद्र दळे, मोहन भोसले, संतोष अनाप, संदीप दळे, शुभम पर्वत, सौरभ अनाप, चेतन अनाप, शुभम शिरसाट, सिद्धार्थ अनाप, पवन अनाप, गौरव अनाप, ओम अनाप, यश भोसले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.